सर्वसामान्यांसाठी आधारवड असलेल्या इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील काही कर्मचाऱ्यांकडून अरेरावीची भाषा वापरणे, उद्धटपणे उत्तर देण्याचा प्रकार घडतोय. त्याचबरोबर निराधार रुग्णांना बेड उपलब्ध असतानाही ते नसल्याचं सांगितलं जातं. शिवाय औषधही बाहेरून आणण्यास सांगितली जात असल्याबद्दल माणुसकी फाउंडेशनचे रवी जावळे यांनी रुग्णालयात येऊन जाब विचारला. यावर संबंधित अधिकाऱ्यांनी या प्रकाराची चौकशी करून दोषीवर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. इचलकरंजी परिसरासह सीमावर्ती भागातील रुग्णांसाठी इंदिरा गांधी रुग्णालय हे फार मोठा आधार आहे. शासकीय रुग्णालय असल्याने या ठिकाणी आवश्यक सुविधाही उपलब्ध करून दिल्या आहेत. काही दिवसांपूर्वी या रुग्णालयात एका निराधाराला उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. पण निराधार रुग्णांना या ठिकाणी सहानुभूतीचे नव्हे तर उद्धटपणाचे उपचार मिळत असल्याचं निदर्शनास आलं. रुग्णालयात बेड उपलब्ध असतानाही बेड नसल्याचं सांगत अशा रुग्णांना चक्क जमिनीवर झोपण्यास सांगितलं गेलं. तर अन्य एका रुग्णास रुग्णालयात औषधासाठी औषधसाठा उपलब्ध असतानाही काही औषधं नसल्याचं सांगत ती बाहेरून आणण्यास सांगण्यात आलं. स्टाफमधील काहींनी अशा रुग्णांसोबत उद्धटपणाची भाषा असे प्रकार घडले. शिवाय तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे येथे येणाऱ्या अनेक रुग्णांना पुढील उपचारासाठी सांगली व कोल्हापूर येथील सरकारी दवाखान्यात पाठवलं जातं. या झाल्या प्रकाराचा माणुसकी फाउंडेशनचे रवी जावळे व त्यांच्या सहकार्यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना जाब विचारला. तसेच जे कर्मचारी आपल्या कामात हलगर्जीपणा करतात त्यांच्यावर कारवाईची मागणी केली. त्यावर संबंधित अधिकाऱ्यांनी या प्रकाराची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. इचलकरंजी प्रतिनिधी, Marathi S News.